मित्रांनो, रोज आपण तेच तेच करायचा आपल्याला कंटाळा येतो. कंटाळवाणं आयुष्य रटाळ वाटायला लागतं आणि म्हणूनच या 15 गोष्टी तुम्ही नक्की करून बघा. करके देखो हेच यातलं महत्त्वाचं सूत्र आहे. पहिली गोष्ट म्हणजे भीतीशी लढा, त्या सामना करायला शिका. मनात दडून बसलेल्या भीतीचे दार उघडून पलीकडे आनंद उभा असतो, त्याच्या स्वागताला तयार राहा. जे करावंसे वाटतं करणं गरजेचं आहे. ते करायची, सांगायची, बोलायची हिंमत होत नसली तरीसुद्धा तशी कृती निवडा आणि करून बघा, खूप फरक पडतो. 2 म्हणजे रोज 7 तास झोप महत्त्वाची आहे. आपण रोज निवांत झोपेच्या अधीन जर जायचं असेल तर एकच करायचं आहे, रोज नेहमीच्या वेळेच्या आधी अर्धा तास बिछाण्यावर आडवे व्हायचं आहे. ही तुमची सुरुवात असेल. 3 म्हणजे फक्त 10 मिनटं स्वतःसाठी काढा. ही वरवर वाटणारी सोपी असली तरी कृतीमध्ये आणायला फार अवघड गोष्ट आहे, करून बघा. 4 म्हणजे थोडा वेळ उन्हात उभी राहा, अगदी शांतपणे आजूबाजूने वाहणारे जग पाहत. सकाळचे कोवळे ऊन शरीराला लागू दे, म्हणजे मनात शिरू दे. 5 म्हणजे 5 3 2 शांत बसा. तुम्हाला दिसतात अशा 5 गोष्टी, तुम्ही स्पर्श करून शकता अशा 3 गोष्टी, नंतर तुम्हाला वास येतो अशा 2 गोष्टी. अशा ह्या 5 3 2 गोष्टी अनुभव करा, यादी करा, रोज करा, त्या क्षणाचा अनुभव तुम्ही घ्या. 6 म्हणजे कौतुक स्वतःचं स्वतः आणि स्वतःपुरतं करायला बघा, करायला शिका, छान वाटेल. स्वतःमधल्या चांगल्या गोष्टींचा एक छान अनुभव येईल. 7 म्हणजे सोडायचा प्रयत्न, म्हणजे ज्या वाईट गोष्टी असतील, वाईट सवय असेल, उदाहरणार्थ जर तुम्ही रोज 4 कप चहा पित असाल तर 2 कपांवरतीच या. 8 म्हणजे एक फोन एक स्पर्श, म्हणजे रोज एक कुणाला तरी फोन करायचा, आईबाबांना, मित्रमैत्रिणीला, कुणालाही जवळच्या नातलगाला फोन करायचा. 9 म्हणजे जोमो. जोमो म्हणजे जॉय ऑफ मिसिंग आउटचा अनुभव घेणे, म्हणजेच काही वेळ आणि हळूहळू अख्खा दिवस सोशल मीडियाच्या बाजूला फिरकायचंसुद्धा नाही, कट्ट्यावर जायचं नाही. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही त्यांच्या आजूबाजूला आवाज, वास, स्पर्श कसे दिसतील तुम्हाला जर हे या गोष्टी असतील तर, त्यामुळे ह्यापासून दूर राहा. 10 म्हणजे वाईट वाटलं तर वाटू द्या, पण सतत आनंदी असणं ही भ्रामक कल्पना ठेवू नका, हट्ट बरा नाही आहे. वाईट वाटलं तर वाटू द्यात, असं वाटत असेल तर वाटू द्यात, काही हरकत नाही आहे, पण भावनेचा शहाणपणे स्वीकार करा. 11 म्हणजे खाऊ की गिळू, हे खाऊ की ते खाऊ, खाऊ की नको, असा आनंद जो असतो तो हरवून बसू नका. दुसरं, साधा शरीराचा ऐका आणि तोंडावर ताबा ठेवा आणि हवं ते खा प्या, तुम्हाला सर्वांनी सगळं सापडेल. 12 म्हणजे डायरी. खरी जुनाट नक्की नसली तरीसुद्धा काय झालं आहे, काय आहे हे सगळं लिहून त्या डायरीत तुम्ही नोंद करत चला. आयुष्यात काय व्हायला हवं इतक्या नोंदी केल्या तरी पुष्कळ पुरे आहे. 13 म्हणजे गजर वाजेल तेव्हा स्नूजचं बटन दाबून आवाज बंद करण्याची सवय बंद करा आणि लवकर उठा. 14 म्हणजे घरात नकोच, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे कचरा घरात नकोच तेवढाच तो मनातही नको. कचरा म्हणजे जुने राग, अपेक्षा भंग वगैरे वगैरे सुनावण्याची कुमकुमी. आणि 15 म्हणजे विचार, त्यांच्यावर तुमचा ताबा नसतो हे मान्य, परंतु मानेवर बसण्यापासून त्यांना रोखायचं आहे. प्रयत्न करायला काय हरकत आहे? आज.